संग्रामपूर तालुक्यातील आलेवाडी प्रकल्पात मोठ्या प्रमाणावर अवैध वृक्षतोड सुरू असल्याचा आरोप करण्यात आला आहे. राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछाडा वर्गाचे शेख सईद शेख कदीर यांनी ही तक्रार मुख्यमंत्री, वनमंत्री व वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे दाखल केली आहे. तक्रारीनुसार एक काही व्यापारी मुदत संपलेल्या टीपी परवान्यांवर वाहतूक करीत होते. दोन परवानगीपेक्षा अधिक लाकूड वाहतूक होत असल्याचे निदर्शनास आले. तीन मध्यप्रदेशातील बुरहानपूर येथे तपासणीदरम्यान बनावट परवान्याने एकोणतीस घनमीटर लाकूड आढळले. चार यामध्ये जळगाव जामोद येथील आर एफ ओ काळे व काही अधिकारी संगनमत करून आर्थिक व्यवहार करीत आहेत असा आरोप आहे. शासन एकीकडे कोटी रुपयांची वृक्षलागवड मोहीम राबवते, तर दुसरीकडे अवैध वृक्षतोड सुरू असल्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी करण्यात आली आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शेख सईद, अल्पसंख्याक पिछडा वर्ग, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. मला बावीस तारखेला माहिती भेटली, आलेवाडी डॅममधून जे मोयेचा आणि निंबाचा माल भरून ट्रक निघणार आहे. तसंच मी मध्य प प्रदेश आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवर निमखेडी नाका आहे, तटी माहिती घेतली की बाबा तटी ते गाडी थांबवा, परंतु तटी कोणीच आम्हाला भेटला नाही. त्याच्यानंतर मध्य प्रदेशचे आरेपू साहेब यायले फोन केला आणि त्यांना ते गाडी मध्य प्रदेशमध्ये थांबवली. टी पी तपासणी केल्यानंतर टी पीमध्ये बारा घनमीटर माल आढळून आला, परंतु गाडी तपासणी केल्यानंतर त्याच्यात एकोणतीस घनमीटर माल बुरहानपूरचे आरेपू साहेब यांना त्याचा पिवार फाडला. तसंच आरेपू काळेसाहेब हे रुजू झाले तपासून याचे भ्रष्टाचाराचे खूप मोठे मोठे गंभीर प्रकरण बाहेर निघून राहिले, परंतु आरेपू साहेब एवढे ढीठ झालेले आहे आमचे की हे कोणत्याच प्रकारचा यायला डर आणि काही भे राहिला नाही. वनपाल साहेब, वनरक्षक आणि आरेपू साहेब तसेच नाकेवर जे वनरक्षक होता हे सर्वांना संगनमत करून जे प्रकरणाची कटिंग परमिशन नसताना त्यांना टीपी देण्यात आली आणि मध्य प्रदेश ते गाडी पाठवण्यात आलेली आहे. आम्ही D F O madam Suraj Gawas यायला मी लेखी तक्रार सादर केलेली आहे ऑनलाईन आणि मी बाय हँड बी देणार आहे. तसेच मी मध्य प्रदेशला लेखी तक्रार दाखल केली आणि भोपालले सी सी एफ ऑफिसली दाखल केली. आर एफ ओ काळेले तत्काळ चौकशी करून सस्पेंड करा आणि त्याच्यासोबत जे लोक त्याला साथ देणारे आहेत वनपाल वनरक्षक याच्यावर लवकर ना लवकर कारवाई करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.